नमस्कार. अश्वगंधा हे आयुर्वेदातील अतिशय लोकप्रिय औषध आहे. जनसामान्यांमध्ये देखील त्याच्या गुणांमुळे सुपरिचित असलेले हे औषध आहे. त्याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि arham ayurved या तुमच्याच चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अश्वगंधा या औषधाचे एक झुडूप असते. आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या देशात बऱ्याच ठिकाणी आपोआप उगवणारे, अगदी गवतामध्ये उगवणारे हे झुडूप दिसायला अगदी सामान्य असले तरी औषध म्हणून अतिशय विशेष आहे, अगदी स्पेशल औषध आहे. संस्कृत भाषेत याची अनेक पर्यायी नावे आहेत. अश्वगंधा, वराहकर्णी, वरदा, बलदा. या झाडाची जी मुळे असतात ती मुख्यतः औषधी उपयोगासाठी वापरली जातात. ही मुळे चमकदार असतात, बाहेरून भुरकट रंगाची आणि आतून पांढऱ्या रंगाची असतात. या झाडाची जी ताजी मुळे असतात त्यांचा एक विशिष्ट गंध येतो जो घोड्यासारखा असतो, म्हणून या झाडाचे नाव अश्वगंधा. हे बल वाढवणारे औषध असल्यामुळे याला बलदा असेही नाव आहे. आणि वरदा म्हणजे मनुष्य जातीसाठी अक्षरशः वरदान असल्याप्रमाणे या औषधाचा उपयोग होतो, म्हणून वरदा. याचे इंग्लिश नाव आहे विदानिया सॉम्निफोरा आणि कॉमन भाषेत याला इंडियन जिन्सिंग असे देखील म्हटले जाते. अश्वगंधा हे जे औषध आहे ते मधुर रसाचे आहे. याचा स्वभाव म्हणजे वीर्य उष्ण असते, तसेच हे बृहण करणारे म्हणजे वजन वाढवणारे, बल्य म्हणजे बल देणारे आणि रसायन वृक्ष असणारे औषध आहे. आता पाहूया अश्वगंधाचे गुण आणि त्यामुळे शरीरात होणारे उपयोग. पहिले, अश्वगंधा हे मन, बुद्धी आणि मेंदूचे किंवा मानसिक विकार यामध्ये उत्तम काम करणारे औषध आहे. जेव्हा शरीरातला वात आणि पित्त हे दोन दोष प्रमाणाबाहेर वाढतात तेव्हा मनाची क्षमता किंवा स्मरणशक्ती कमी होऊ लागते. अशा वेळी या वाढलेल्या वातपित्त दोषाचे शमन करून स्मरणशक्ती वाढवण्यासाठी अश्वगंधा अतिशय उत्तम औषध आहे. यामुळे मेंदूला बळ मिळते, मनाची चंचलता कमी होते, शरीरातला वात कमी होतो आणि स्मरणशक्ती सुधारण्यासाठी, वाढवण्यासाठी याचा फायदा होतो. विस्मरण कमी करण्यासाठी जेव्हा अश्वगंधा घ्यायची असेल तेव्हा सकाळी उपाशीपोटी दूध किंवा तूप यांच्याबरोबर अश्वगंधा घेतल्यास अधिक फायदा दिसतो. अश्वगंधाच्या याच गुणांमुळे जेव्हा झोपेच्या समस्या असतात की झोप लवकर लागत नाही किंवा शांत झोप येत नाही, अशा वेळी देखील अश्वगंधाचा उत्तम उपयोग होतो. रात्री झोपण्यापूर्वी अश्वगंधा दुधाबरोबर घेतली तर झोप चांगली यायला मदत होते आणि झोपेच्या इतर तक्रारी कमी होतात. दुसरा उपयोग, अश्वगंधा हे मांसधातूला बल देणारे औषध आहे. त्यामुळे ज्यांचे स्नायू दुर्बळ आहेत, अशक्तपणा जाणवतो, वजन वाढतच नाही किंवा तजेलदारपणा नाही त्वचेवर, अशा सगळ्या लोकांसाठी अश्वगंधा नियमित सेवन केल्याने स्नायू आणि मांसपेशी स्ट्रॉंग व्हायला मदत होते. म्हणून वाढत्या वयातली मुले, खेळाडू, जिममध्ये जाणारे व्यक्ती या सगळ्यांसाठी अश्वगंधा नियमित घेतली तर खूप छान फायदा होतो.
तिसरा, अश्वगंधा नियमित घेतल्यामुळे हाडांनाही फायदा होतो. हाडे किंवा सांधे दुखण्याचे मुख्य कारण आहे वात आणि अश्वगंधा उत्तम वातनाशक असल्यामुळे हाडे, सांधे यांच्या ठिकाणची सूज किंवा वेदना कमी होते आणि अस्थिधातू उत्तम व्हायला मदत होते. चौथं, आधुनिक संशोधनानुसार प्रमेहात अश्वगंधा उपयुक्त आहे हे सिद्ध झालंय. यामुळे शरीरातील इन्सुलिन सिक्रिशन जे असतात ते संतुलित व्हायला मदत होते. त्यामुळे मधुमेहासाठी हे उत्तम औषध आहे, ज्यामुळे शरीरातली रक्तातली साखर कमी होते, तेही थकवा न येता. पाचवा, आजकाल ताणतणाव, अँझायटी, टेन्शन या फार कॉमन समस्या झाल्या आहेत. अगदी लहान मुले, विद्यार्थी, तरुण किंवा वृद्धांनाही टेन्शन, ताणतणाव, अँझायटी होते. ज्यांना नेहमी भीती वाटते, थोड्या थोड्या कारणांनी चिंता वाटते, त्यामुळे झोप येत नाही, मन अस्थिर असते, या सगळ्यांसाठी अतिशय उपयुक्त औषध म्हणजे अश्वगंधा. याच्या नियमित सेवनाने ताणतणाव, डिप्रेशन, अँझायटी या सगळ्या तक्रारी कमी होण्यास 100% मदत होते. अनेक Ayurvedic औषधांमध्ये अश्वगंधा वापरली जाते, जसे अश्वगंधा घृत किंवा अश्वगंधा तेल याचे नियमित नस्य करणे किंवा या तेलाची शिरोधारा करणे, अश्वगंधा सिद्ध घृत जे असते ते पोटातून घेणे, या सगळ्यांचा देखील फार उत्तम उपयोग अशा सगळ्या तक्रारींमध्ये म्हणजे मानसिक विकारांमध्येही होतो. सहावा उपयोग, अश्वगंधा हृदय आहे. हृदय म्हणजे काय, तर हृदयासाठी हितकर. हृदयाच्या ज्या मांसपेशी किंवा स्नायू आहेत त्यांना ताकद देण्याचे काम अश्वगंधा करते. अश्वगंधाचा उपयोग हायपरटेन्शन म्हणजेच उच्च रक्तदाब असणाऱ्या पेशंट्समध्ये होतो, हे आता आधुनिक संशोधनाने देखील सिद्ध केले. त्यामुळेच ज्यांना हृदयाच्या तक्रारी आहेत किंवा नेहमी धडधड होते त्यांच्यासाठी देखील अश्वगंधा उपयुक्त औषध आहे. यानंतरचा उपयोग म्हणजे स्त्रियांसाठी, त्यांच्यासाठी देखील अश्वगंधा उत्तम आहे. ज्या स्त्रियांना वजन वाढवायचे आहे किंवा अशक्तपणामुळे गर्भाशयाच्या काही समस्या आहेत, वारंवार गर्भपात होणे किंवा गर्भधारणा राहण्यामध्ये अडचणे, अशा स्त्रियांमध्ये देखील अश्वगंधा घेतली तर छान रिझल्ट दिसतो. अर्थात या सगळ्यासाठी तुमच्या डॉक्टरांचा वैयक्तिक सल्ला खूप आवश्यक आहे. अनेक तरुण स्त्रियांचे ज्यांचे वजन फार कमी असते किंवा गर्भाशय खूप अशक्त असते, त्यामुळे पाळी वेळेवर येत नाही किंवा पाळीच्या काही समस्या असतात, पाळीच्या काळात पोटात खूप दुखते, अंगावरून पांढरे जाणे, नेहमी कंबर दुखणे, पोट दुखणे, पाय दुखणे, अशा सगळ्या समस्यांसाठी अश्वगंधा अगदी उत्तम औषध आहे. आठवा उपयोग, अश्वगंधाचा सगळ्यात महत्त्वाचा लोकप्रिय गुण आहे तो म्हणजे वृक्ष. शरीरात जे सप्तधातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, या सातही धातूंचे बल वाढवणारे हे रसायन औषध आहे. त्यातही विशेषतः शुक्र धातूची शुद्धी आणि पुष्टी करणारे हे औषध आहे. ज्यांना प्रजनन क्षमतेविषयीच्या काही समस्या आहेत अशा सगळ्यांसाठी अश्वगंधा अतिशय उत्तम औषध आहे.
हे सगळे झाले अश्वगंधाचे गुण आणि उपयोग. आता पाहूया अश्वगंधाचे सेवन नेमके कसे करायचे. हे वेगवेगळ्या स्वरूपात मिळते. मुख्यतः अश्वगंधाच्या काड्या म्हणजे मुळाच्या काड्या वापरल्या जातात. या काड्यांचे चूर्ण करून ते बाजारात विकले जाते. हे आहे चूर्ण. बरेचदा काय होते की सुट्टे जे चूर्ण मिळते त्यामध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. त्यामुळे अश्वगंधा काड्या वापराव्या किंवा चांगल्या कंपनीचे पॅकिंगचे चूर्ण वापरावे. अश्वगंधा गोळीच्या स्वरूपात म्हणजे त्याच्या टॅबलेट्स किंवा कॅप्सूल असेही अनेक कंपन्यांच्या मिळतात किंवा अश्वगंधा रिष्ट देखील उपलब्ध असते. अर्थात प्रत्येक व्यक्तीचे वय, प्रकृती, तक्रार वेगवेगळ्या असल्यामुळे प्रत्येकासाठी अश्वगंधा सेवन करण्याची वेळ किंवा प्रमाण किंवा स्वरूप वेगवेगळे असू शकते. तरीही सर्वसाधारणपणे बलदायक किंवा टॉनिक सारखे जर वापरायचे असेल तर अश्वगंधा सकाळच्या वेळी उपाशीपोटी घ्यावी. हा आयुर्वेदानुसार रसायन काळ आहे. म्हणजे काय, तर या काळात घेतलेल्या जे औषध आहे ते सर्व शरीर धातूंचे पोषण करते. म्हणून अश्वगंधा रसायन म्हणून घ्यायची असेल तर सकाळी उपाशीपोटी घ्यावी. पण अश्वगंधा पचायला जड आहे, त्यामुळे सकाळच्या वेळी हे औषध घेतल्यानंतर भूक लागेपर्यंत काहीही खाऊ नये. भूक लागल्यानंतर योग्य आहार घ्यावा. दोन प्रकारांनी तुम्ही अश्वगंधाचे सेवन करू शकता. पहिलं म्हणजे हे जे अश्वगंधाचं चूर्ण आहे ते दुधाबरोबर घेणे. साधारण अर्धा ते 1 चमचा अश्वगंधाचे चूर्ण आणि खडीसाखरेची पूड करून ती मिक्स करून दुधाबरोबर घेतली तर अश्वगंधाची कडवट चव किंवा उग्र वास जाणवत नाही. आणि दुसरा उपयोग, दुसरा प्रकार, अश्वगंधाच्या 2-4 काड्या घ्याव्या. 1 कप दूध आणि 1 कप पाणी घालून या काड्या उकळाव्या. जेव्हा 1 कप दूध शिल्लक राहील तेव्हा गाळून हा क्षीरपाक घ्यावा. सर्व वयाचे लोक या दोन्ही प्रकारांनी अश्वगंधा निर्धोकपणे सेवन करू शकतात. गोळी, कॅप्सूल किंवा अश्वगंधारिष्ट, अश्वगंधा घृत असे काही घ्यायचे असल्यास त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. सरसकट सर्वांनाच एकच औषध लागू पडेल असे नसते, त्यामुळे प्रत्येक औषध घेण्याचेही काही नियम असतात. आपण आज जरी अश्वगंधाची सविस्तर माहिती पाहिली तरीही अश्वगंधाचे सेवन करताना तुमच्या डॉक्टरांचा वैयक्तिक सल्ला घेणे तुमच्यासाठी आवश्यक आहे आणि फायदेशीर पण आहे. कारण अश्वगंधा हे थोडे उष्ण औषध आहे, त्यामुळे ज्यांची पित्त प्रकृती आहे किंवा पाचनशक्ती खूप मंद आहे, वारंवार उष्णता होते, अशासाठी या औषधासारखी इतरही चांगली रसायन औषधे असतात. तर अशी ही अतिशय सुप्रसिद्ध, लोकप्रिय आणि बहुगुणी औषधी अश्वगंधा. आशा आहे की तुम्हा सर्वांना ही माहिती उपयुक्त वाटली असेल. या संदर्भात आपले काही प्रश्न, प्रतिक्रिया असतील तर Arham ayurved चॅनलवर अवश्य पाठवा. शुभम भवतु. धन्यवाद.